हा सगळ्यांचा बाप असतो, समाजाचा बाप असतो. ते पुढारी असतील, शास्त्र शास्त्रज्ञ असतील, कलेक्टर असतील, कोणीही असतील. शिक्षकाचा एक एक शब्द जो कोरलावर जातो, जो कोरला जातो मनावर, माणसं जी घडतात, ताकद देणारी गोष्ट असते एका एका शब्दाची. एवढं काम केल्यानंतर आमच्या प्रत्येकाच्या शब्दाला मंत्राची ताकद आली पाहिजे. मुखातून पडणारा प्रत्येक शब्द हा मंत्र बनला पाहिजे आणि प्रत्येक आमची कृती ही आदर्शवत बनली पाहिजे. या संदर्भातल्या काव्यमय थोड्याशा शुभेच्छा मी देऊ इच्छितो की शब्द जे माझे आहेत हे कसे व्हावेत. शब्दानो माझ्या शूर व्हा, शब्दानो माझ्या वीर व्हा, बहादूर व्हा, शब्दानो माझ्या शूर व्हा, शब्दानो माझ्या सूर व्हा, विश्वात तुम्ही या अमर व्हा, विश्वात तुम्ही या अमर व्हा. तुमचे आमचे शब्द हे अमर होण्यासाठी आलेले आहेत, खाली पडण्यासाठी नाही. शब्दानो माझ्या शस्त्र व्हा, शब्दानो माझ्या आश्र व्हा, शस्त्र व्हा, आश्र व्हा, कधी न तुम्ही विवस्त्र व्हावे. शब्दानो माझ्या शस्त्र व्हावे, शब्द माझे शस्त्र व्हावे, शब्द माझे आश्र व्हावे, कधी न त्याने विवस्त्र व्हावे. मांगल्याचे वस्त्र व्हा, शब्दानो माझ्या सूर व्हा. पोलादी तुम्ही छाती व्हावे, शब्दांनो माझ्या पोलादी तुम्ही छाती व्हावे, घामातील तुम्ही मोती व्हावे. पोलादी तुम्ही छाती व्हावे, घामातील तुम्ही मोती व्हावे, पैंजनाची साध तुम्ही हृदयाचा आवाज व्हा, शब्दांनो माझ्या सूर व्हा, विश्वात तुम्ही या अमर व्हा. शब्दांनो माझ्या सत्याचा तुम्ही ध्यास व्हा, सत्याचा तुम्ही ध्यास व्हा, शांतीचा तुम्ही श्वास व्हा. सत्याचा तुम्ही ध्यास व्हा, शांतीचा तुम्ही श्वास व्हा, आईची तुम्ही व्हावे कूस, नात्याचा विश्वास व्हा, शब्दांनो माझ्या सूर व्हा, विश्वात तुम्ही या अमर व्हा. ईशाचे तुम्ही स्तवन व्हावे, शब्द माझे प्रार्थना व्हावी, ईश्वराची प्रार्थना व्हावी त्यांनी. शब्दाचे ईशाचे तुम्ही स्तवन व्हावे, देशभक्तीचे कवन व्हावे. ईशाचे तुम्ही स्तवन व्हावे, देशभक्तीचे कवन व्हावे, ऋतूतील तुम्ही वसंत व्हावे, ऋतूतील तुम्ही वसंत व्हावे, संत माशी तुम्ही श्रावण व्हा, शब्दांनो माझ्या सूर व्हा, विश्वात तुम्ही अमर व्हा.
शब्दांनो माझ्या सिद्ध व्हा, शब्दानो माझ्या सिद्ध व्हा, गौतमासम बुद्ध व्हा. शब्दानो माझ्या सिद्ध व्हा, गौतमासम बुद्ध व्हा, काया वाचा अंतःकरण आत बाहेर शुद्ध व्हा. शब्दानो माझ्या सूर व्हा, विश्वात तुम्ही या अमर व्हा. आनंदाचे तुम्ही व्हावे गीत, गीताचे तुम्ही व्हा संगीत. आनंदाचे तुम्ही व्हावे गीत, गीताचे तुम्ही व्हा संगीत. मानवतेच्या क्षितिजावर तेजपुंज तुम्ही सूर्य व्हा. सूर्य शब्दानो माझ्या सूर व्हा, विश्वात तुम्ही या अमर व्हा.
वा.
प्रत्येकाचा शब्द असा बनावा हीच आपण परमेश्वर चरणी, सरस्वतीच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.